लोकसत्ताचे संपादक, त्यांचे सगळे सहकारी आणि ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप मोठे योगदान दिले, काम केले, असे आजच्या परिसंवादासाठी उपस्थित असलेले सगळे मान्यवर, निमंत्रित बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच लोकसत्ता परिवाराला मनापासून धन्यवाद देतो की राज्याच्या दृष्टीने एका अतिशय योग्य विषयाला त्यांनी खऱ्या अर्थाने हात घातलाय. न्यूज देणं हे सगळ्याच वर्तमानपत्रांचं काम आहे, पण न्यूजबरोबर व्ह्यूज तयार करणं लोकांच्या आणि राज्यकर्त्यांचे हे जबाबदार वर्तमानपत्राचं काम आज ते पार पाडतायत असंच मी म्हणेन. मी फारसा स्तुती करण्यासाठी प्रसिद्ध नसलो तरीसुद्धा अर्थकारणावरचे सांस्कृतिक होणाऱ्या बदलांचे अग्रलेख वाचताना लोकसत्ता नवीन काहीतरी देतोय आणि ज्ञानात भर टाकतोय, माहितीत भर टाकतोय असं कुबेर साहेब निश्चितपणाने वाटतं. आज जो विषय आपण इथं चर्चेसाठी घेतलाय, खरं तर मी विषय वाईज परिसंवादाच्या वेळी इथं आलो, पण सकाळी राज्यामधल्या नागरिकीकरण आणि त्यातनं निर्माण होणारे प्रश्न, समस्या या संदर्भात आपण विचार करताय आणि केलेला आहे. आज संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक नागरिकीकरण लोकसंख्येच्या दृष्टीने हे महाराष्ट्रामध्ये होत आहे. आता ज्यावेळी सर्वाधिक शहरीकरण राज्यामध्ये होतंय त्यावेळी त्याला दोन बाजू आहेत. एक, जगामध्ये नागरिकीकरण काही देशामध्ये खूप चांगलं मानलं गेलं तर काही देशामध्ये नागरिकीकरणाने नव्याने प्रश्न निर्माण झाले. आता आपण नागरिकीकरण कसं करतोय या गोष्टीला महत्त्व आहे. एक नाईलाजास्तव झालेलं नागरीकरण आणि दुसरं प्लॅन करून केलेलं नागरीकरण ह्यात खूप मोठा फरक आहे. मी राज्याचा काही काळ ग्रामीण विकास मंत्री होतो. ग्रामीण भागामध्ये चांगला रोजगार नाही, चांगलं शिक्षण नाही, पिण्याचं पाणी नाही, चांगल्या नागरी सुविधा नाहीत, म्हणून समस्यांचं गाठोडं घेऊन माणसं शहरामध्ये येत आहेत आणि समस्याग्रस्त शहरांच्या समस्येमध्ये आणखी भर टाकतायत.
खरं तर ज्याला आपण नागरिकीकरण म्हणतोय ते नागरीकरण आहे का असं जर विचारलं तर मी एका वाक्यात सांगेन की आज महाराष्ट्रामधली शहरं सुजतायत, ती निकोप वाढत नाहीत. सुजणं आणि निकोप वाढणं यामध्ये जे अंतर आहे ते आज आपल्या राज्यातल्या आणि देशातल्या नागरिकीकरणामधलं खऱ्या अर्थाने अंतर आहे. एका बाजूने प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यावर सुद्धा खेडी ओस पडतायत आणि शहरं सुजतायत. नेहमी असं म्हटलं जातं की उपचार करण्यापेक्षा प्रतिबंधात्मक उपाय बरा. आज नागरिकीकरणाबद्दल, इथलं जीवन सुसह्य होण्याबद्दल अनेक प्रकारचे उपाय सुचवले जातील, पण मी तर सगळ्यात चांगला उपाय मानतो की शहरामध्ये जे लोकांचे लोंढे येत आहेत हे थांबवायचे असतील तर आपल्याला ग्रामीण भागाच्या विकासाकडं प्राधान्याने लक्ष द्यावं लागेल. प्रश्न शहरांचे सोडवायचे असतील तर समस्या ग्रामीण क्षेत्राच्या कमी कराव्या लागतील. शहरी भागामध्ये लोकांना जे उपलब्ध आहे ते जर ग्रामीण भागामध्ये आपण उपलब्ध करून दिलं तर मग लोकांचे लोंढे शहराकडं धावणार नाहीत. पण आज तसं होताना दिसत नाही. एखादा माणूस आजारी पडला तर प्रतिबंधात्मक उपायापेक्षा काही लोक आजारी आहेत तर त्यांच्या आजारपणाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, म्हणून आपण शहरांच्या समस्या सोडवत निघालोय. मग शहरामध्ये आपण ड्रेनेज वाढवतोय, शाळा वाढवतोय, पण दुसऱ्या बाजूने लोंढे मात्र येत राहिलेली आहेत. यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण ग्रामीण भागातली जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे <clears throat> ती शहराकडे आणायला लागलोय. ज्यावेळी माणसांचे लोंढे शहराकडे येतात त्यावेळी त्यांच्या गरजा भागवण्यासाठी पाण्याचे लोंढे सुद्धा आपल्याला शहराकडे वळवावे लागतात. आणि ज्यावेळी ग्रामीण भागातली साधन संपत्ती आपण शहराकडे आणतो त्यावेळी शहरातली शेती आणखी जिरायत होते, बेकारी आणखी वाढते आणि लोंढे आणखी वाढतात. आज एका दुष्टचक्रामध्ये खऱ्या अर्थाने आपण सापडलोय की आपण प्रश्न शहरांचे सोडवत निघालोय, पण शहरांचा एक प्रश्न सोडवला की समस्या ग्रामीण भागाच्या आणखी वाढतायत, कारण त्यांची नैसर्गिक साधन संपत्ती आपण शहरामध्ये आणतोय आणि त्यांची नैसर्गिक साधन संपत्ती आपण शहरामध्ये आणली की आपण काही लोकांचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत आणखी लोंढे येऊन तयार होत आहेत. आज शहरांची निकोप वाढ करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि त्यासाठी मी अगदी प्रांजळपणाने सांगेन की आम्हाला आमच्या प्रशासकीय यंत्रणेमधले, आमच्या निर्णयातले मग राजकीय आणि प्रशासकीय दोष पहिल्यांदा दूर करावे लागतील. आज महाराष्ट्रामधली शहरं जर निकोप वाढवायची असतील तर काही महिन्यापूर्वी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये खूप मोठ्या बातम्या आल्या की टाउन प्लॅनर्सनी नाशिकचा जो प्लॅन केला होता त्यात लोकांची तक्रार होती की बिल्डरांच्या जमिनी सोडल्या आणि शेतकऱ्यांच्या जमिनी तेवढ्या रिझर्वेशन टाकून अडकवल्या.
ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आम्ही ही सगळी माहिती घेतली त्यावेळी तथ्य आढळून आलं. म्हणजे आमच्या प्लॅनर्सनी बिल्डरांच्या जमिनी वाचवणारा, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या तरी चालतील असाच प्लॅन केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनाला आलं आणि सगळ्याच राजकीय पक्षांनी विरोध केल्यामुळं आता थोडीशी स्थगिती देण्याची भूमिका स्वीकारली गेली. एक तर होणारे प्लॅन्स हे आपल्याला चांगल्या पद्धतीने करावे लागतील. आज जर आपण आपल्या शहराकडे बघितलं तर ग्रामीण भागामध्ये मी अगदी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सांगायचं झालं तर नुसतेच लोक राहत नव्हते, त्यात एक सामूहिक एकत्र राहण्याची परंपरेनं चालत आलेली जीवनशैली होती. सगळे चेहरे ओळखीचे वाटत होते. ग्रामीण भागातली जुनी संस्कृती जपत गावं जगत होती. आज शहरी भाग वाढल्यानंतर ओळखीचा चेहरा हरवला आहे, ओळख माणसं विसरलेली आहेत. एकाच इमारतीत राहणाऱ्या माणसाला त्याच इमारतीत कोणी मृत्यू पावलं तर तेही वर्तमानपत्रातनं कळते. इतकी माणसं जवळ राहून सुद्धा दूर गेलेली आहेत. ग्रामीण संस्कृती आणि शहरी संस्कृती एकत्र आल्यानंतर अर्धनागरी संस्कृतीमध्ये जे काही बदल आणि आपल्याला दिसत आहेत त्याची सुद्धा आता कुठंतरी वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळ्या माध्यमातून नोंद घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. मी माझ्या कायदा सुव्यवस्थेवर काय परिणाम होतो हे थोडंसं थोडक्यात नंतर सांगेन. पण आज शहरी भागात एक शहरी भाग आहे, दुसरा अर्धशहरी भाग आहे आणि तिसरा ग्रामीण भाग आहे. आपण महाराष्ट्राचं नागरीकरण मोठं झालं आणि फार झालं असं म्हणताना राज्याच्या एकंदरीत डेव्हलपमेंटकडे जर आपण बघितलं, विकासाकडे जर बघितलं आपण, तर महाराष्ट्र देशातलं एक प्रगतशील राज्य आहे. पर कॅपिटा उत्पन्न आपलं जास्त आहे, साक्षरतेमध्ये आपण पुढं आहे. पण प्रगतीचा दावा करताना दुसरी एक गोष्ट आहे की मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक हे जिल्हे सोडले तर उर्वरित महाराष्ट्राचं पर कॅपिटा उत्पन्न हे बिहारपेक्षा कमी आहे. आता हे उत्पन्न जर कमी असेल तर या शहरामध्ये लोकसंख्या वाढते ही तक्रार करण्याला स्कोप राहत नाही जोपर्यंत तिथली उत्पन्न वाढत नाहीत. मग इथल्या शाळा अपुऱ्या पडतायत, रस्ते अपुरे पडतायत, दवाखाने अपुरे पडतायत. मग या अपूर्णतेवर तज्ज्ञ मार्ग सुचवत आहेत की घरं बांधून द्या. आणि आपल्या स्कीम्स जर आपण बघितल्या तर थोडंसं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हे तुम्हाला प्रांजळपणाने कबूल करावं लागेल, थोडासा राहिलाच. पण ह्याच्यावर मात करणाऱ्या जे जे घटक होते त्यांनी त्यांनी सुद्धा वाहत्या गंगेमध्ये जितके हात धुता येईल तेवढे धुवून घेण्याचा प्रयत्न केला. निकोप पद्धतीने प्रश्न सोडवण्याचा किती प्रयत्न झाला हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. आता SRA सारखी चांगली योजना काढली गेली.
कुठल्याही शहरामध्ये शहराची निकोप वाढ होण्यासाठी, शहराची वाढ होण्यासाठी, आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त होण्यासाठी जशी भांडवलाची आवश्यकता असते तशी गरीब माणसाच्या घामाची सुद्धा आवश्यकता असते. शेवटी आपण विकासाची कामं करताना त्यात मानवता सुद्धा कुठेतरी प्रतिबिंबित झाली पाहिजे. फक्त आर्थिक विचार करूनच सगळ्या गोष्टी होत नाहीत. लोकशाहीमध्ये मताचा अधिकार सगळ्यांना प्राप्त असल्यामुळं राज्यकर्त्यांनी नेहमी लोकांचे प्रश्न सोडवताना, अगदी मी हे प्रांजळपणाने सांगतोय, हे छापलं जाणार आहे, कदाचित चांगलं नाही छापलं तर हे वादाचं वक्तव्य छापलं जाऊ शकतं <laughs> हे मला माहीत आहे, पण आमचे बहुतेक निर्णय हे मताचा हिशोब करूनच अधिकचे होत आहेत, हे काय मी नाकारत नाही. आता SRA सारखी योजना आली, किती चांगली योजना होती, गरीब माणसाला घर द्यावं, त्याला बेघर करू नये. केवळ त्यांच्या घरावर बुलडोझर फिरवणं, शहरं साफसुथरी करणं करतो म्हणणं हे लोकशाही संकल्पनेमध्ये 100% लोक कधीच स्वीकारू शकत नाहीत. मानवतावादी दृष्टिकोन आणखी लोक पुढे येऊ शकतात आणि त्या गरीब माणसांची सुद्धा, त्यांच्या श्रमाची आणि घामाची सुद्धा शहराच्या वाढीसाठी तितकीच आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांना घालवून देणं हे सुद्धा निकोप किंवा निर्दोषपणाचं ठरू शकत नाही. आता हे सगळं करताना आम्ही त्यांच्या कन्सेंट घेतल्या पाहिजेत ही अट घातली. त्याचं कुठं पुनर्वसन करायचं, त्याला कुठं घर द्यायचं हे गरीब माणसाला सुद्धा विचारलं पाहिजे. आता त्याला हा अधिकार दिला, बिल्डरनी कन्सेंट घेऊन आमच्याकडे यावं, आमची संमती घ्यावी, बिल्डिंग उभा कराव्यात, त्यात त्याला घर द्यावं आणि झोपडपट्टीचं निर्मूलन व्हावं. पण आता मी जे चित्र बघतोय ते अनेक बिल्डरनी त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या सह्या तर घेतल्याच, मेलेल्या माणसांच्या पण सह्या झाल्या आणि काही SRAच्या स्कीममध्ये नटनट्यांची नावं सुद्धा आढळली. आता हे कधी झोपडपट्टीमध्ये राहायला गेले होते? त्या स्कीमला आम्हीही मान्यता दिली, म्हणजे केवळ बिल्डरच दोषी नव्हता, दोषी प्रशासकीय यंत्रणेमध्ये काम करणारे लोक पण होते. दोष चार बोटं मी दुसऱ्याकडं दाखवली तर एक बोट शासनाकडे पण येतं. आता हे झाले वरचे दोन टप्पे. तिसरा खालचा जो टप्पा होता की त्याला कुठल्या एरियामध्ये घर बांधावं हा अधिकार आपण दिला होता, त्याचीही कन्सेंट घ्यावी, त्या गरीब माणसालाही विश्वासात घ्यावं. आज माझी माहिती अशी आहे की काही काही एरियामध्ये झोपडपट्टी बांधायला कन्सेंट द्यायला बिल्डरचा दर 50 लाख ते 1 कोटी आहे. म्हणजे एका बाजूनी सगळ्या कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या माणसाला घर मिळतंय, कन्सेंटचे पैसे मिळत आहेत, आता कन्सेंट देऊन तो निघून जातोय, बिल्डरला ते घरं दुसऱ्यांना विकायला मिळत आहेत. म्हणून अनेक बिल्डिंगमध्ये जे SREचा आपण उल्लेख केला की जिथं आपण घरं बांधून दिली त्यात 50% सुद्धा ते लाभार्थी आज राहताना दिसत नाहीत. मग ते कुठं गेले? तर त्यांनी कन्सेंट दिली, कन्सेंट देताना काय मिळवायचं ते मिळवलं, त्यांनी घर घेतलं, घरही विकलं, ते पुन्हा झोपडपट्टीत आणि नको ते लोक पुन्हा ह्या स्कीममध्ये. आज सगळ्यांनीच कुठंतरी याच्यात लक्ष देण्याची प्रत्येक टप्प्यावर, मग ते लाभार्थी असतील, शासन असेल, बिल्डर असेल, ह्या योजना अतिशय प्रामाणिकपणाने राबवण्याची आवश्यकता आहे. आज राज्यामध्ये काही शहरी भाग असे झालेले आहेत की भरमसाठ लोकसंख्या वाढत निघालेली आहे. आपण घटनेनं कुणाला शहरामध्ये यायला बंधन घालू शकत नाही, पण घटनेनं दिलेला अधिकार कायदेशीरपणाने स्थलांतर व्हावीत, कुणी कुठेही यावं आणि कुठेही राहावं अशा पद्धतीने आपल्या कोणालाच घटनेने अधिकार दिलेला नाही. पण खूप मानवतावादी दृष्टिकोन स्वीकारला गेला आणि इलेक्शन आलं की मग 95, 95चं 2000, 2005 झालं आणि भविष्यात 2010 झालं तर कुणीही आश्चर्य वाटून घेऊ नका. ही वर्ष वाढणं ही लोकांच्या घराची गरज नाही, ही आम्हाला लोकांच्या मताची गरज आहे. आणि मताच्या गरजेतनं हे, आणि यात कोण अपवाद नाही. म्हणजे 5 वर्षांनी आम्ही झोपडपट्ट्यांची मुदत वाढवली तर आमच्या अगोदर BJP शिवसेनेच्या लोकांनी तर ही स्कीम सुरू केली होती आणि त्यांनीही 95 पर्यंतचा टप्पा गाठला होता. आता ते सत्तेवर नाहीत म्हणून ते पुढचा टप्पा गाठू शकले नाहीत. त्यामुळं कुणीही नामानिराळे राहून या विकासाकडं जर असं बघायचं ठरवलं तर मग अशी शहरं अनप्लॅन्ड वाढत जातील. आता एका बाजूने लोकसंख्या वाढली, आता त्यातनं प्रश्न कसे वाढत जात आहेत की मग दाटी व्हायला लागली, मग FSI वाढायला सुरुवात झाली, मग क्लस्टर डेव्हलपमेंट आली, मग स्क्वेअर फुटावरचे दर वेगवेगळ्या ठिकाणचे आले, FSI वाढत निघाला. आता जागा तेवढीच आहे, रस्ते 50 वर्षापूर्वी झालेले आहेत, पण FSI वाढवून घरं वाढली, पण रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तेच आहे. एखाद्या एरियामध्ये 5000 लोक राहतील हे गृहीत धरून महापालिकेने बांधलेलं जर गटर असेल आणि तिथं आम्ही 50,000 लोकसंख्या जर केली आणि गटर 5,000 लोकसंख्येचंच राहिलं तर ड्रेनेज तुंबणार आहे, पडलेलं पावसाचं पाणी अडणार आहे. महापुरांनी जेवढा तडाखा बसत नाही तेवढा मुंबईत पाणी साठल्याने तडाखा बसणार आहे. आणि आम्ही किती जरी वल्गना केल्या तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये लोकल आणि वाहतूक थांबणार आहे. ही सत्य जोपर्यंत सगळेच सेक्टर प्रामाणिकपणाने मान्य करत नाहीत आणि नागरिक जागृत बनत नाहीत 8-8, 9-9 FSI, बाकीचं कुठलंच इन्फ्रास्ट्रक्चर नाही, फक्त घरं आम्ही बांधत जाणार. आता शासनाने आम्ही पण घेतलेल्या या भूमिकेमुळं आज नागरिकीकरण निकोप होण्यापेक्षा ते थोडंसं आणखी प्रॉब्लेमॅटिक होतं आहे. आम्ही असंच लोकसंख्येचा लोंढा येत राहिला, आम्ही ओव्हरब्रिजवरनं ट्रॅफिक नेण्याचा प्रयत्न केला काय, किंवा जमिनीच्या पोटाखालनं नेण्याचा प्रयत्न केला काय, आम्ही कुठलंही बाजू जरी नाही सोडली आणि लोंढे जर असेच येत राहिले तर हे प्रॉब्लेम दिवसेंदिवस आणखी जटिल बनतील. मला एका गोष्टीचं समाधान आहे की कुणीतरी हा विषय छेडला आहे आणि कुबेर साहेब, माझी इच्छा आहे की आज राज्यापुढं अनेक प्रश्न आहेत, प्रत्येक राज्यापुढं राहणार. अगदी गडचिरोली जाऊन राज्यापुढचा सगळ्यात मोठा प्रश्न कुठला असं विचारलं तर ते लोक सांगतील नक्षल प्रश्न सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. आणखी एखाद्या झोपडपट्टीत जाऊन आपण विचारलं की राज्यापुढचा सगळ्यात मोठा प्रश्न कुठला आहे, तर झोपडपट्टीत नरकप्राय यातना सहन करत जगणं हा राज्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कुठं कुपोषण होत आहेत त्यांना कुपोषण महत्त्वाचं वाटेल. प्रश्न तर अनेक आहेत, पण अनेक महत्त्वाच्या प्रश्नापैकी आज राज्यामधलं मायग्रेशन आणि चुकीच्या पद्धतीने वाढत चाललेली, सुजत चाललेली शहरं ही सुद्धा भविष्याच्या दृष्टीने राज्यापुढची एक महत्त्वाची समस्या आहे, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या विषयाला आपण हात घातला आहे. आज मी सांगितलेले एक सत्य किती पटेल आणि उद्या काय काहूर उठेल, नुसतं वाच्यता केली तरी सुद्धा जगातल्या काही राष्ट्रांनी केलंय. आम्ही आज शहरामध्ये ट्रॅफिक जाम होत आहे, वाहनांची संख्या तर वाढत निघालेली आहे, रस्ते वाढत नाहीत, ट्रॅफिक जाम होणार हे स्वाभाविक आहे. आम्ही ओव्हरब्रिज बांधतोय, कुठं सागरी मार्ग करतोय, पण वाढणाऱ्या वाहनांच्या तुलनेमध्ये ह्या केल्या जाणाऱ्या उपाययोजना ह्या खूप तोकड्या आहेत. त्यामुळं एकेकाळी अगदी स्लो गाडीमधनं जाणारा माणूस, म्हणजे अगदी या बाजून बोरिवलीपर्यंत जाणारा माणूस, त्याला जितका वेळ लागत होता त्याच्यापेक्षा रस्ते चांगले करून, त्याच्यापेक्षा चांगली वाहनं करून आज वेळ जास्त लागतोय. हा भविष्यामध्ये आणखी जास्त लागू शकेल. आम्ही कधी असा विचार करू शकतो का? आम्ही राज्यकर्ते तर नक्कीच करणार नाही. मी सांगितलं, म्हणजे जे खरी गोष्ट सांगायला नाही पाहिजे का राज्यकर्त्यांनी, तीही मी सांगितली. पण कधीतरी जनमतातनं राज्यकर्त्यावर दबाव येईल की किती लोकांनी किती वाहनं वापरायची, सार्वजनिक उपक्रमाला आपण प्राधान्य देणार का नाही. मुंबई बेट आहे, असं विस्तीर्ण वाळवंटातलं शहर नाही. या शहरामध्ये इतकी लोकसंख्या ऑलरेडी आलेली आहे, येणारी माणसं थांबली तर नॅचरल ग्रोथ अटळ आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये एक दबावाचं वातावरण, एक जनमत, आज सार्वजनिक उपक्रमातल्या वाहनांना प्राधान्य मिळालं पाहिजे आणि नुसतं कंपल्शन करून हे मिळणार नाही. आपल्याला सार्वजनिक उपक्रमात वापरली जाणारी वाहनंसुद्धा त्या लायकीची बनवावी लागतील. जनतेची गरज आज चांगली झालेली आहे, चांगली वाहनं उपलब्ध आहेत. जुन्या बेस्टच्या मोडक्या तोडक्या बसेस घेऊन जर चांगलं उत्पन्न मिळवणाऱ्या माणसाला बसा म्हटलं तर ते बसणारही नाहीत. म्हणून अगदी तेच स्पीड ठेवून, खाजगी वाहनातला लक्झरीपणा देऊन वेळच्या वेळी जाईल त्या भागामध्ये एक सार्वजनिक ट्रान्सपोर्ट व्यवस्था जर आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो तर मग फार रस्ते पण करावे लागणार नाहीत. एका माणसाने एका कुटुंबाने किती गाड्या वापराव्यात, कधी आम्ही मर्यादा आणणार का, हा प्रश्न आहे. माझ्या एकदा मनात आला असं, अधूनमधून काय काय मनामध्ये येतं, आणि असंच एकदा मनात आलं की मलबार हिलला सगळे रस्त्यावर गाड्या लावतायत आणि सगळं ट्रॅफिक जाम होतंय. पोलिसांना मी सूचना केल्या, या गाड्या काढा सगळ्या म्हणून. आणि पोलिसांच्यावर कुठल्याही एरियात हल्ले झाले.